नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिक्षणमहर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 126व्या जयंती पर्वानिमित्त उड्डाण 25 स्नेहसंमेलन. शिक्षणमहर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 126व्या जयंती पर्वानिमित्त उड्डाण 25 स्नेहसंमेलनाचे आयोजन दिनांक 8 ते 10 फेब्रुवारी 2025 या कालावधीत आयोजित केले आहे. स्नेहसंमेलनाचे उद्घाटन शनिवारी 8 फेब्रुवारी सकाळी 10 वाजता होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष माननीय श्री दिलीपभाऊ इंगोले, तर उद्घाटक म्हणून माननीय यतीन भास्कर दुग्गल, केंद्रीय हेड, विकसित भारत परिषद, नवी दिल्ली हे राहणार आहेत. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय रणधीरभाऊ सावरकर, आमदार अकोला पूर्व, प्रमुख उपस्थिती म्हणून महाविद्यालय विकास समितीचे सदस्य माननीय प्राध्यापक सुरेश राऊत, माननीय प्रशांत भाऊ देशमुख, डॉक्टर सुभाषचंद्र कोरपे आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रामेश्वर भिसे राहणार आहेत. सोबत ट्रेड फेअर या माजी विद्यार्थ्यांच्या उद्योग दालनाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. त्याच दिवशी 12 वाजता शिवसंकल्प रक्तदान शिबिराचे उद्घाटन डॉक्टर तरंग तुषार वारे, जिल्हा शल्य चिकित्सक, GMC Akola, प्रमुख उपस्थिती एड संतोष गावंडे, संस्थापक अध्यक्ष, युवा विश्व संघटना, त्यांचे समन्वय म्हणून प्राध्यापक रवी दाभाडे. दुपारी 12 वाजता वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये विषय युगपथदर्शी भाऊसाहेब देशमुख किंवा भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवी प्रवास या विषयावर होणार आहे. याचे समन्वय म्हणून डॉक्टर श्रद्धा थोरात आहेत. त्याचप्रमाणे निबंध स्पर्धा विषय भारतीय संविधान राष्ट्रीय अखंडतेची प्रतीक व डॉक्टर पंजाबराव देशमुख जीवन आणि कार्य या विषयावर राहील. याचे समन्वय म्हणून प्राध्यापक सुनील कुमार मावसकर. दुपारी 3 वाजता स्वर्गीय संध्या उखडकर स्मृती भावगीत स्पर्धा याचे उद्घाटन डॉक्टर गजानन नारे, संचालक, प्रभात किड्स स्कूल अकोला, माननीय किशोर बळी, कवी अभिनेते, प्राध्यापक मधु जाधव, ज्येष्ठ नाट्यकर्मी, अकोला हे राहतील. याचे समन्वय डॉक्टर ममता सांगोले आहेत. 9 फेब्रुवारीला विविध स्पर्धेचे उद्घाटन सकाळी 10 वाजता माननीय ॲडव्होकेट गजानन रावजी पुणकर, उपाध्यक्ष, श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती, उद्घाटक माननीय अनुपजी धोत्रे, खासदार अकोला, प्रमुख पाहुणे श्री विजय सानप, सिनियर अभिनेता मुंबई, समन्वयक डॉक्टर गणेश गायकवाड. सकाळी 11 वाजता खोली प्रश्न मंजुषा फॅशन शो आणि नृत्य संगीत कार्यक्रम याची समन्वय डॉक्टर नितीन मोहोळ, डॉक्टर अंजली कावरे, प्राध्यापक मयुरी गुडदे हे राहतील. दिनांक 10 फेब्रुवारी सकाळी 10 वाजता रिअल मेकिंग स्पर्धेला प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर प्रदीप अवचार, समुपदेशक अकोला, समन्वयक नितीन देशमुख. एकांकिका स्पर्धा उद्घाटक प्राध्यापक मधु जाधव, ज्येष्ठ नाट्यकर्मी अकोला, समन्वयक डॉक्टर संजय पोहरे. दुपारी 12 वाजता बक्षीस वितरण समारंभाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर रामेश्वर भिसे, प्रमुख पाहुणे Kaivalya Keskar, Marathi Indian Idol film Mumbai, प्रमुख उपस्थिती श्री नानासाहेब देशमुख, सदस्य शाळा समिती, श्री शेषरावजी काळे, सदस्य शाळा समिती, प्रमुख उपस्थिती श्री मनोज बहुरे, ठाणेदार, रामदासपेठ पोलीस स्टेशन अकोला. या कार्यक्रमाची समन्वयक म्हणून डॉक्टर शिरीष कडू, संपूर्ण जयंती उत्सव व स्नेहसंमेलन कार्यक्रमाची समन्वयक म्हणून डॉक्टर हर्षवर्धन मानकर, डॉक्टर पल्लवी ठाकरे व संपूर्ण जयंती उत्सव समिती राहतील. हा संपूर्ण कार्यक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रामेश्वर भिसे यांच्या मार्गदर्शनात सुरळीत आणि उत्साहाने पार पडेल. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.